नमस्कार मित्रांनो, मी आज चार प्रकारचे पदार्थ बनवले आहेत. माझ्या घरी पाहुणे आलेत, त्यामुळे हे पदार्थ मी बनवलेले आहेत. चला तर दाखवते तुम्हाला. ही बटाटे मी उकू दोन शिट्ट्या काढून कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. आता ते मी बटाटे पाण्यातून काढून घेणार आहे आणि याची साल काढून घेईन. हे बघा, मी बटाट्याची साल काढलेली आहे. एकदम साध्या पद्धतीने मी जेवण बनवलेलं आहे. आता हे बटाटे मी चिरून घेतलेले आहेत. आता बटाट्याला फो भाजीला फोडणी द्यायची. कांदा कांदा मी लांबका चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कढईमध्ये तेल गरम करून मी पहिले त्याच कढईमध्ये आधी पापड तळून घेणार आहे. अगोदर पापड तळून घेते, कारण आपणाला दुसरी कढई वापरायची गरज नाही. यामध्ये पापड तळून घेतले की त्याचमध्ये आपणाला बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. मी पापड तळून घेतलेले आहेत. आता त्यातलं तेल काढून घेईन आणि ह्या उरलेल्या तेलामध्ये मी भाजीला फोडणी देईन. हिरवी मिरची, जिरे, आता कांदा टाकलेला आहे. याला मस्त एकदा कांद्याला जरा लालसर होऊ द्यायचं आहे. हे बघा आपला कांदा, त्यात हळद हळद घालून मिक्स करू. मीठ टाकूया लगेच. बटाट्याच्या भाजीला मीठ तेलातच टाकायचे, वरून नाही टाकायचे, कारण वरून टाकल्यावर एकाच बटाट्याला चिटकून जाईल. त्यामुळे मीठ तेलात टाकायचे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता वरून कोथिंबीर टाकून आपली ही एक डिश तयार झालेली आहे, बटाट्याची भाजी. आता इथे मी पाणी गरम करायला ठेवलं. इथं वटाणा बटाटा चिरून घेतला आहे. एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता या कुकरमध्ये तेल, मोहरी, जिरे टाकलेले आहेत. आता यामध्ये तो बटाटा आणि वटाणा जो चिरलेला आहे तो मी टाकणार आहे. यात दुसरं काहीही टाकलेलं नाही. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली वरून. मी अगोदर पण सांगितले, अद्रक लसूणची पेस्ट कांद्यावर किंवा बटाटे का काय असेल तुमचं चिरलेलं त्याच्यावरती टाकायचे, डायरेक्ट तेलात नाही टाकायचे. हे तांदूळ एक किलो मी धुवून घेतलेले आहेत. आता हा शाही बिर्याणी मसाला आहे एव्हरेस्टचा, तो सगळाच मसाला मी घातलेला आहे. यामध्ये मिरचू मिरची पावडर, हळद घालण्याची काहीही गरज नाही आहे. त्या शाही बिर्याणी मसाल्यामध्ये सगळं असेल, तेवढ्यावरच आपणाला हे सिंपल पद्धतीने वटाणा बटाटा राईस करायचा आहे. आता गा पाणी गरम करून घातलेलं आहे. या अगोदरच्या बी ह्याच्या रेसिपीमध्ये मी सांगितलं आहे, पाणी गरम करून घातल्यामुळे त्याची टेस्ट जाणार नाही. आता मी थोडंच घातले, कारण मला भात मला हा पुलाव सुटसुटीत हवा आहे, एकदम मोकळा, म्हणून गरम पाणी थोडं घातलेलं आहे त्याला शिजवायपुरतं. आता इथे मी खीर बनवण्यासाठी दूध ठेवलेलं आहे. आता याच्या दोन शिट्ट्या झाले तर मी आता ह्या गॅस बंद करून टाकेन.
हा झालेला आहे आपला भात. आता इकडे मी ह्या कढईमध्ये तूप घातलेलं आहे, ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. आणि आणि हा बघा, ह्या शेवया मिळतात खिरीसारख्या, ज्या आता ईदला शिरकुंबा म्हणून वापरल्या जातात. शिरकुंब्या एक एक वाटी साखर घातलेले आहे मी, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यात एक वाटी साखर घालून ते चांगलं मिक्स करून घेईन. आता ह्या ज्या तुपात भाजलेल्या शेवया आणि तुपात तळून घेतले ड्रायफ्रूट्स मी त्या खिरीमध्ये घातलेले आहे, बाकी काही घातले नाही. आपली खीर तयार झालेली आहे, एकदम झटपट पद्धतीने तयार होते. हा बघा, आपला दोन शिट्टीमध्ये आपला पुलाव तयार झालेला आहे. पुलाव म्हणा, भात म्हणा किंवा वटाणा बटाटा राईस असेल. आता मी यावर हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. बघा, हा भात मोकळा मोकळा झालेला आहे. आता मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर आता लास्ट चपाती टाकूया आपण. हे बघा, चपात्या कर करून घेऊया. हे पूर्ण जेवण मी एक तासामध्ये बनवले आहे. हे बघा, चपात्या छोट्या नाही बनवल्या, सगळ्या छोट्या सगळ्या चपात्या मोठ्या बनवलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकूण वीस ते पंचवीस चपात्या बनवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट जेवण बनवू शकता. कोणी पाहुणे आल्यावर त्याला विचार करायची किंवा काही सहाय्य करायची गरज नाही आहे. पटकन जेवढा होता होईल तेवढा चटकन स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला?